हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 34व्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
काही लोक आसुरी वृत्तीचे असतात. आसुरी वृत्तीचे म्हणजे काय? भगवंतांचा पूर्णपणे द्वेष करणारे. आणि ते सुद्धा श्रीकृष्णांचे चिंतन करतात, पण त्यांचे चिंतन हे श्रीकृष्णांचा मामा कंसाप्रमाणे द्वेषपूर्ण असतं. तर द्वेषपूर्ण चिंतन म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णांप्रती द्वेषभाव असलेलं त्यांचं मन असतं. त्यांच्या मनात भगवंतांविषयीचे सगळे द्वेष भाव भरलेले असतात. आणि असं चिंतन जे कोणी केलं होतं, श्रीकृष्णांचा मामा आहे कंसाने केलं होतं. कंस देखील सदैव श्रीकृष्णांचेच चिंतन करीत होता, परंतु तो श्रीकृष्णांना आपला शत्रू समजत होता. केव्हा कृष्ण येईल आणि आपल्याला ठार मारील या विचाराने तो कंस नेहमी चिंतातूर असे. तर असं सुंदर वर्णन आहे की पडदा हलला तरी त्याला वाटायचं, अरे बापरे, आता श्रीकृष्ण पडद्या आडून येतोय आणि मला ठार करतोय की काय. अशा तऱ्हेने तो नेहमीच श्रीकृष्णांचं चिंतन करत होता. मात्र कसं होतं, तो भगवंतांना शत्रू समजून ते चिंतन करत होता. अशा प्रकारे केलेले चिंतन आपल्याला सहाय्यकारक ठरू शकत नाही. तर असं हे जे चिंतन आहे ते काय आहे, आपल्याला मदत करणारं नाहीये, सहाय्य करणारं नाहीये. मनुष्याने भगवान श्रीकृष्णांचे चिंतन भक्तिपूर्ण प्रेम भावनेने केले पाहिजे. याला भक्ती असे म्हटले जाते. तर भगवंतांचं स्मरण पण कसं करायचं आहे ते इथे सांगितलेलं आहे. तर भगवंतांवर प्रेम भावनेने, भक्तिपूर्ण भावनेने भगवंतांचं आपण चिंतन केलं पाहिजे, ज्याला भक्ती म्हटलं जातं. आणि अशा प्रकारे आपण जर केलं कार्य तर आपल्याला भगवान श्रीकृष्णांप्रती आपलं प्रेम आहे ते वाढत जातं. मनुष्याने निरंतर कृष्ण विज्ञानाचे अनुशीलन करावे. असे अनुशीलन अनुकूल केव्हा होते, तर त्याकरिता प्रामाणिक आचार्यांकडून हे कृष्ण विज्ञान शिकले पाहिजे. तर म्हटलं आहे की मनुष्याने निरंतर, निरंतर म्हणजे नाही अंतर, सतत, कृष्ण विज्ञानाचे अनुशीलन करावे. तर अनुशीलन म्हणजे काय, जसं सांगितलं आहे त्यानुसार वागायचं आहे. आणि असं अनुशीलन अनुकूल केव्हा होतं, तर अनुकूल म्हणजे काय आहे की भगवान श्रीकृष्णांचा जवळ नेणारं असं. हे कधी होणार आहे, आपली वागणूक अनुकूल भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासारखी कधी होणार आहे, कशा रीतीने होणार आहे, तर त्याकरता प्रामाणिक आचार्यांकडून हे कृष्ण विज्ञान शिकलं पाहिजे. तर हे अनुशीलन, अनुकूल हे शब्द येणारा हा एक श्लोक आहे. श्रील रूप गोस्वामी आहेत, त्यांनी भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथामध्ये 1.1.11 या श्लोकात लिहिलं आहे. वाचूया आपण. अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्म आदि अनावृतम अनुकूलेन कृष्ण अनुशीलनम भक्तिरुत्तमा. अन्य अभिलाषिता शून्यम म्हणजे केवळ भगवान श्रीकृष्णांच्या सेवेसाठीच प्रत्येक कार्य करण्याची इच्छा करणं, आपल्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छा आहेत त्या शून्य ठेवणं, अन्य अभिलाषिता शून्यम. दुसरं म्हटलं आहे ज्ञान कर्म आदी अनावृतम. तर अशी कृष्ण भक्ती करायची ज्यामध्ये ज्ञान मार्ग म्हणजेच त्यातील तत्वज्ञानावर चिंतन करणं, तर्कवितर्क करणं असं नाही करायचं. म्हणजे जे तत्वज्ञान आहे, कोणतं आहे ज्ञान मार्गाचं चिंतन, तत्वज्ञान, त्याच्यावर काय आहे, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ते श्रवण करत नाहीयेत, ते फक्त हे वैदिक शास्त्र आहे ते तर्क वितर्क करून जाणू इच्छित आहेत. तर अशा आपण असं तर्क वितर्क करत बसायचं नाहीये. ज्ञान आणि कर्म, कर्म म्हणजे सकाम कर्म, कर्मकांड हे असं करून भौतिक फळाची इच्छा ठेवायची नाहीये. अनुकूलेन कृष्ण अनुशीलनम म्हणजे काय, अनुकूलेन कृष्ण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी केलेलं कार्य, भगवंतांप्रती नेणारं अनुकूलेन कृष्ण. आणि अनुशीलनम म्हणजे काय, भगवान श्रीकृष्णांबरोबर आपला संबंध स्थापित करण्यासाठी भगवंतांप्रती केलेल्या सगळ्या ज्या भक्तिमय कार्य आहेत त्याला म्हटलं जातं अनुशीलनम, असं कार्य, भक्तिमय कार्य. आणि असं जेव्हा व्यक्ती करतोय तर त्याला म्हटलं जातं भक्तीर उत्तमा. तर ही भगवान श्रीकृष्णांची उत्तम भक्ती आहे. तर असा हा जो उत्तम भक्ती करणारा व्यक्ती आहे तो काय करतो आहे, भगवान श्रीकृष्णांचा होऊन भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी भगवंतांची भक्ती करतो आहे. तर आपण वाचलं की त्याकरता प्रामाणिक आचार्याकडून हे कृष्ण विज्ञान शिकले पाहिजे. कृष्ण विज्ञान म्हणजे भगवंतांविषयीचं जे ज्ञान आहे ते आपण प्रामाणिक आचार्याकडून, प्रामाणिक आचार्य म्हणजे काय, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आचार्य. तर असे हे जे आचार्य आहेत ते स्वतः सुद्धा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करता आहेत आणि सतत इतरांना ही कृष्ण भक्ती करण्यासाठी कशी मदत करावी, कसं त्यांना आणखीन प्रेरणा द्यावी इतरांना, या चिंतनामध्ये असलेले हे आचार्य आहेत. असे आचार्य आहेत ते कृष्ण भक्तीचा प्रचार सदैव करत असतात. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम श्री भगवान आहेत आणि आम्ही अनेक वेळा हे स्पष्ट केले आहे की भगवंतांचा देह हा प्राकृत नसून सच्चिदानंदमयी आहे. तर श्रील प्रभुपाद आपल्या तात्पर्यात आपल्याला हा मुद्दा नेहमीच समजावून सांगतात की श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांचा देह आहे तो प्राकृत म्हणजे भौतिक नाहीये, तर तो देह कसा आहे, सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमयी आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णांचे चिंतन केल्याने मनुष्य भक्त होऊ शकतो. तर असं सगळं वैष्णव आचार्य आहेत, प्रामाणिक आचार्य आहेत, त्यांच्याकडून ज्ञान घेतल्यावर काय आहे, व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्ती कशी करायची हे शिकतो आणि अशा प्रकारे श्रीकृष्णांचं चिंतन केल्यामुळे तो मनुष्य भक्त होऊ शकतो. अन्यथा अयोग्य व्यक्तीपासून श्रीकृष्णांना जाणणे व्यर्थच ठरते. तर जो व्यक्ती अयोग्य आहे, ज्याला स्वतःलाच काही माहिती नाहीये, हा ज्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून स्वतः कधी शिकलेलं नाहीये, तर तो काय इतरांना शिकवणार, भगवान श्रीकृष्णांबद्दल सांगणार. जसं आपली एक म्हण आहे ना, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. म्हणजे विहिरीतच काही पाणी नाहीये तर कितीही मी आत बालदी टाकली दोरी लावून आणि खेचून पाणी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र काय आहे, आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, ते पाणी मला मिळणारच कसं जर विहिरीतच काही नाहीये. तर असे हे जे अयोग्य व्यक्ती आहेत, तत्वहीन भाष्यकार आहेत, त्यांना स्वतःलाच भगवंतांविषयी काय माहिती नाहीये, मग ते काय काही आपल्याला मनाला वाटेल ते सांगतात. आणि अशा लोकांकडून जर भगवंतांविषयी आपण काही ऐकतो आहोत तर काय ते आपल्या व्यर्थच ठरतं, आपल्याला काही त्यामुळे काहीच आपला फायदा होत नाही.
नुसतं काय आहे, वेळ व्यर्थ घालवण्यासारखं ते आहे. म्हणून मनुष्याने शाश्वत आदिपुरुष श्रीकृष्णांच्या स्वरूपामध्ये मनाला निमग्न ठेवून श्रीकृष्णांच्या आराधनेमध्ये स्वतःला संलग्न करावे. तर आता हा जो पॅराग्राफ आपण वाचतो आहोत त्यामध्ये श्रील प्रभुपाद हा 9.34 श्लोक आहे, त्यानुसार कसं वागावं हे सगळं समजावत आहेत. पहिले तर म्हटलेत की शाश्वत आदिपुरुष श्रीकृष्ण. तर शाश्वत म्हणजे सच्चित आनंदमय असा भगवंतांचा विग्रह आहे आणि आदिपुरुष भगवंत आहेत म्हणजेच काय, सगळ्यांचे मूळ उगम स्रोत भगवंतच आहेत. तर असेही जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्या स्वरूपामध्ये मनाला निमग्न ठेवायचं आहे. म्हणजे भगवंतांचं चिंतन स्मरण करताना भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचं रूप आपण लक्षात ठेवायचं आहे आणि श्रीकृष्णांच्या आराधनेमध्ये स्वतःला संलग्न करावं. पहिलाच उपदेश 9.34 मध्ये दिला आहे, मन मना, आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. पुढे वाचती आहे, श्रीकृष्णांच्या पूजनासाठी भारतामध्ये हजारो मंदिरे आहेत, त्या ठिकाणी श्रीकृष्णांची भक्तिपूर्ण सेवा केली जाते. तर असा व्यक्ती आहे त्यांनी काय करावं, भगवंतांची भवमत भक्तो, भगवंतांची भक्ती करावी आणि भगवंतांना नमन करावं आणि भगवंतांचं पूजन करावं. तसं भगवंतांचं पूजन करण्यासाठी भारतामध्ये हजारो श्रीकृष्णांची मंदिरं आहेत जिथे भगवान श्रीकृष्णांची भक्तिपूर्ण सेवा केली जाते. अशी भक्तिपूर्ण सेवा करताना मनुष्याने श्रीकृष्णांना वंदन केलं पाहिजे. तर भगवंतांना बघितल्यावर काय आपण प्रणाम केला पाहिजे. भगवंत इथे म्हणताहेत ना, माम नमस्कुरु, मला तू नमस्कार कर. मूर्तीसमोर नतमस्तक होऊन आपले तन मन आपली कर्मे सर्व काही युक्त केले पाहिजे. तर भगवंतांसमोर आपण जेव्हा नतमस्तक होतो आहोत तेव्हा आपलं तन, तन म्हणजे काय, शरीर, मन म्हणजे मन आणि कर्म, आपली जी कार्य आहेत ती सगळी भगवंतांना अर्पण केली पाहिजेत. यामुळे तो व्यक्ती दृढपणे श्रीकृष्णांमध्ये रममाण होऊ शकेल आणि त्याला कृष्ण लोकाची प्राप्ती होणे सुलभ होईल. तर जसं आपण श्लोकामध्ये वाचलं, भगवंत अर्जुनाला ही सगळी कार्य करायला सांगता आहेत पहिल्या ओळीत, आणि मग दुसऱ्या ओळीत काय म्हणता आहेत, माम एव एष्यसी. माम म्हणजे मला, एव पूर्णपणे, एष्यसी तू येशील, युक्ते एवं, तर अशाप्रमाणे तू माझी भक्ती करशील तर तू माझ्याकडे येशील, मला प्राप्त करशील. <clears throat> म्हणून इथे म्हटलं आहे की त्याला कृष्ण लोकाची प्राप्ती होणे सुलभ आहे. भगवंतांच्या लोकाला काय म्हणतात? आध्यात्मिक जगतात भगवंत राहतात, त्याला कृष्ण लोक, गोलोक म्हणतात. तत्वहीन भाष्यकारांमुळे मनुष्याने भ्रमित होऊ नये. तर असे जे अयोग्य भाष्यकार आहेत, उगाचच त्यांचं प्रवचन आस्था टीव्हीवर चालू आहे, तर अरे आहे ना, आध्यात्मिक बोलतोय ना, ऐकूया, असं करायचं नाही. आपण कुणाकडून ऐकतो आहे हे महत्वाचं आहे, कारण ज्याच्याकडून आपण ऐकतो त्याचे विचार आपल्या मनात प्रवेश करतात आणि त्यामुळे आपण कोणाकडून ऐकतो आहे, अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून ऐकतो आहे ना, हे आपण बघणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण अयोग्य व्यक्तींकडून भगवंतांविषयी, भक्तीविषयी काही ऐकून भ्रमित होऊ नये. तर ह्या बाबतीत आपण स्वतःच स्वतःची काळजी घ्यायला हवी. श्रीकृष्णांच्या श्रवण, कीर्तन आदी नवविधा भक्तीमध्ये मनुष्याने निमग्न झाले पाहिजे. शुद्ध भक्ती ही मानव समाजाची परम उपलब्धी आहे. तर नवविधा भक्ती ही प्रल्हाद महाराजांनी सांगितलं आहे. याविषयी आपण श्रीमद भागवतमच्या 7व्या स्कंधात 5व्या अध्यायात 23 आणि 24 या श्लोकामध्ये हे नवविधा भक्तीबद्दल जाणतो. हा श्लोक आहे, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. तर ही नवविधा भक्ती, तर अशा त्याची सुरुवात काय आहे? श्रवण कीर्तन पासून सुरू होतं. म्हणून इथे लिहिलंय श्रवण कीर्तन आदी इतर, ही सगळी आहे नवविधा भक्तीमध्ये. या विविध सेवांमध्ये मनुष्याने निमग्न झालं पाहिजे. तर अशी ही शुद्ध भक्ती आहे ती काय मानव समाजाची परम उपलब्धी आहे. म्हणजे मानवासाठी सर्वश्रेष्ठ ध्येय म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णांची शुद्ध भक्ती प्राप्त करणं.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय.